काटे कुपटीने भरलेली, अशा ठिकाणी जिथं जागा मिळेल तिथं लोक बसायचे. आम्ही तर किती व्यवस्थित बसलेलो आहोत, स्वच्छ जागेवर, नाही का? आणि मग हे एक सौंदर्य आणि हे एक निसर्गरम्य आम्हाला वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि एक तुम्हाला आठवण करून दिली की येशूच्या काळामध्ये देखील अशा पद्धतीने लोक कशी सेवा करत होते. त्यांना काही चर्च नव्हते, एसी नव्हते, खुर्च्या नव्हत्या, फॅन काही नव्हतं. अशा रीतीने ती सेवा त्यांची पहिली मंडळी येशूच्या काळातली असायची. असो, परंतु आपण या ठिकाणी पाहणार आहोत पवित्र बायबलमध्ये अत्यंत महत्वाचं वचन आहे. कान खोल के सुनो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपला अजून खूप गेम आहेत, आंघोळ करायची पाण्यामध्ये तुम्हाला, नाही का, मुलांना खेळायचं आहे आणि बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. तर वचन हे अत्यंत महत्वाचं आहे. जर आम्ही वचन ऐकत नाही, कारण आम्ही जर वचनाकडे लक्ष देत नाहीये, जर आम्ही त्याची भक्ती करणं म्हणजेच त्याचं वचन ऐकणं आणि त्याच्या वचनाचं अनुसरण करणं आणि ते ग्रहण करणं. प्रियांनो, बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकलेलं आहे प्रीतीबद्दल, प्रीतीबद्दल संदेश ऐकलेला आहे. आपल्याकडे प्रीती आहे का कोणी? आहे का? अरे एकच आहे, अजून दोन चार प्रीती आहेत पण ते सांगत नाही. ओके, पण ती प्रीती वेगळी आणि ही प्रीती वेगळी आहे, नाही का? प्रीती ह्या बद्दल आपण ऐकत आलेलो आहोत. प्रीती म्हणजे प्रेम करणं, बरोबर आहे की नाही? प्रीती म्हणजे प्रेम आहे. मग येशू स्वतः प्रीती आहे. येशू स्वतः प्रीती आहे. येशू स्वतः देव आहे. येशू स्वतः आत्मा आहे. येशू स्वतः परमेश्वर आहे. येशू त्रैक्य आहे. येशू आत्मा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ठाऊक आहेत. प्रियानो, आम्ही प्रीतीवर बरेच संदेश ऐकलेले आहेत. तर मी एक तुम्हाला वचन सांगेल, मत्तय शुभवर्तमान याचा 5वा अध्याय जर कोणाला जर सापडला तर बरं होईल आणि एका क्षणामध्ये वाचलं तर अजून चांगलं होईल. मत्तय शुभवर्तमान याचा 5वा अध्याय आणि 43 आणि 44 वचनामध्ये सापडता का नाही तर मग मी
प्रेम व सर्वांगपूर्णशील, आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर व आपल्या वैऱ्याचा
हा, आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर
व आपल्या वैऱ्याचा द्वेष कर
व आपल्या वैऱ्यांचा द्वेष कर असे सांगितले होते.
असे सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे.
हा, तर ह्या गोष्टी आम्हाला प्रीतीबद्दल पवित्र बायबलमध्ये पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं. आणि प्रीतीबद्दल आम्ही पाहतो की जर तुमचा छळ करत असला तर तुम्ही काय करा, त्याच्यावर प्रीती करा, शत्रूवर प्रीती करा, दुश्मनावर प्रेम करा. आम्ही जर पाहिलं पवित्र बायबलमध्ये 13वा अध्याय, पहिले करिंथ 13 आणि 1 ते 8 मध्ये आणि 13 वचनामध्ये की प्रीती लाजत नाही, प्रीती फुगत नाही, प्रीती
बढाई मारत
हा प्रीती बडाई मारत नाही. अजून काय? प्रीती, व्हेरी गुड. प्रीती हेवा करत नाही,
प्रीती सहनशील आहे.
प्रीती सहनशील आहे, परोपकारी आहे.
हा, पहा पहा, प्रीती काय काय आहे. प्रीती म्हणजे येशू. येशू प्रीती म्हणजे काय? पुन्हा वाचा.
प्रीती सहनशील आहे,
नंबर 1, प्रीती म्हणजे येशू सहनशील आहे, येशू परोपकारी आहे,
परोपकारी आहे. प्रीती हेवा करीत नाही.
येशू हेवा करीत नाही,
प्रीती बढाई मारित नाही, फुगत नाही.
येशू बडाई मारत नाही, येशू फुगत नाही,
ती गैरशिस्त वागत नाही,
येशू गैरशिस्तही वागत नाही,
स्वार्थ पाहत नाही,
येशू स्वार्थ कधी पाहत नाही, येशू चिडत नाही, येशू अपकार स्मरत नाही,
चिडत नाही, अपकार स्मरत नाही. ती अनितीत आनंद मानत नाही,
येशू अनीतीमध्ये आनंद मानत, तर सत्या संबंधाने
तर सत्यांसंबंधी आनंद मानते, आनंद मानते.
खाली
ती सर्व काही सहन करते,
प्रीती सगळं काही सहन करते. प्रीती म्हणजे येशू बर का, सगळं सहन करते. येशू सगळं सहन करतो. कमा.
सर्व काही खरे मानण्यास सिद्ध असते,
हा, सर्व काही खरं मानण्यास काय असते? सिद्ध असते.
सर्वांची आशा धरते,
प्रीती येशू सगळ्यांची आशा धरतो, एकालाही सोडत नाही. हा.
सर्वांसंबंधाने धीर धरते, सर्व संबंधाने
हा, सर्व संबंधाने धीर धरते. आणि शेवटी 13 वचन काय आहे? 13
सारांश विश्वास, आशा,
सारांश म्हणजे या प्रीतीबद्दलचा जो सारांश जे तुम्ही आता ऐकला, प्रीती हे आहे, प्रीती ते आहे, प्रीती ते आहे, याचा सगळा सारांश काय आहे 13 वचनामध्ये?
विश्वास, आशा, प्रीती ही आशा, प्रीती,
विश्वास, आशा आणि प्रीती. काय म्हणले या ठिकाणी? विश्वास अत्यंत महत्वाचा आहे. आशा आम्हाला लागलेली एक मोठा भाग आहे की आमचा प्रभू येणार आहे, ही आशा आहे.
प्रीती,
आणि विश्वास जर आमचा नाहीये तर आमचं जीवन व्यर्थ आहे. तो विश्वास प्रभू ईश्वरचा, या दोन गोष्टी. आणि त्या दोन्हीमध्ये सर्वात श्रेष्ठ काय आहे?
त्यात प्रीती श्रेष्ठ आहे.
हा, प्रीती सगळ्यात श्रेष्ठ आहे. म्हणजे येशू सगळ्यात श्रेष्ठ आहे. येशू सगळ्यात श्रेष्ठ आहे. लक्ष द्या इकडे. मग येशू जर श्रेष्ठ आहे, प्रीती जर श्रेष्ठ आहे, तर आम्ही प्रीतीवर आम्ही काही जर आम्ही मनन केलं तर आमच्या लक्षात येऊन जाईल प्रियानो. आणि म्हणून येशू शेवटी शेवटी आम्हाला एक मोठी आज्ञा देत आहे. कान खोल के सुनो. येशू आम्हाला मोठी आज्ञा देत आहे आणि ती आज्ञा अशी आहे की अत्यंत कठीण आहे, अत्यंत आम्हाला ती जड जाते आमच्या जीवनामध्ये, आमच्या आचरणामध्ये, आमच्या स्वाभाविक जीवनामध्ये. शेवटी लास्ट क्षणाला जी आशा आहे, जो विश्वास आहे, त्यापेक्षा प्रीती महान आहे. आणि म्हणून अत्यंत कठीण आज्ञा देत आहे. आणि ती आज्ञा म्हणजे मत्तय कृत शुभवर्तमानाचा 5वा अध्याय आणि 48 वचनामध्ये, कान खोल के सुनो, अत्यंत महत्वाचं आहे. प्रीतीवर तुम्ही संदेश ऐकला, परंतु प्रीतीमध्ये परिपूर्णता पाहिजे.
येशूमध्ये परिपूर्णता पाहिजे. भाषा कळते का? प्रीती काय काय आहे आपण ऐकलं. प्रीती हे आहे, प्रीती ते आहे, प्रेम असं आहे, प्रीती तसं आहे, येशू आहे असं, परंतु त्यामध्ये परिपूर्णता आमची आहे का? ती प्रीती आमच्यामध्ये परिपूर्ण आहे का? फार महत्वाचं लक्षात घ्या. नाही तर प्रीती प्रीती आणि प्रीती आम्ही ऐकतो आणि प्रीती आम्ही करतो बी, घेतो बी, जातो बी, सगळं काही करतो, परंतु त्याच्यामध्ये परिपक्वपणा आहे का? परिपूर्णता आहे का? की ओझरतीच आहे अशी हवेत आहे का प्रीती? येशू हवेत आहे का? नो. परिपक्व पाहिजे, घट्ट पाहिजे, घट्ट पाहिजे. वाचा.
यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा.
पहा काय म्हणल्या ठिकाणी, यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता आकाश आणि पृथ्वीचं निर्माण करता, प्रत्येक मनुष्य जातीचं निर्माण करता, प्रत्येक व्यक्तीचं निर्माण करता, जो परमेश्वर आहे, कमान, जसा तो पूर्ण आहे
पूर्ण पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा.
तसे तुम्ही, मग ती प्रीती माझ्यामध्ये आहे, तर मग ती प्रीती परिपक्व आहे, परिपूर्णता आहे.
पूर्ण व्हा.
जसा माझा पिता परिपूर्ण आहे तसं आम्ही पण परिपूर्ण असलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? हॅलो, भाषा कळते का? जर माझा पिता जर परिपूर्ण आहे तर मी असलं पाहिजे. किती कठीण आहे. बाप रे, परमेश्वराची आम्ही का तोड करू शकतो का? देव देव आहे, आम्ही तर पापी मानव आहे, असे तुमच्या पुढे प्रश्न आलेले आहेत. बरोबर आहे का नाही? देवाची कोण बरोबरी करणार आहे? असे प्रश्न तुमच्या पुढे आलेले आहेत. अहो देव दयाळू आहे. लूक 6 आणि त्यामध्ये मला एक वचन पाहायला मिळतं बा, लूक 6 आणि त्यामध्ये 36 वचन. देव दयाळू आहे, तर मग जर देव दयाळू आहे तर तुम्ही पण दयाळू व्हा. सपना नाडे, देव जर दयाळू आहे तर तुम्ही पण दयाळू व्हा. होऊ शकतो का मी दयाळू? काय झालं का हातात काठी येते, थोडासा ओव्हरटेक जरी केला गाडीला तरी तोंडातून शिवी येते, येते का नाही? कोणी काही जरी म्हटलं का लगे आम्हाला आमचा राग सहन होत नाहीये. काय दयाळू आहे? एखादा भुकेले आहे, भाकरीने तळमळत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वेदनामध्ये आहे, येईल का आम्हाला दया? नाही येत. आली तर थोडीशी दया येईल, 5 रुपयाची, 10 रुपयाची, टेकवतो, पुढे सरकतो. बरोबर आहे का नाही? ह्या दोन आज्ञा अत्यंत कठीण आहे बरं का. आणि येशू शेवटी शेवटी त्या दोन आज्ञा आम्हाला पाळायला सांगतो. काय आम्ही पाळतो का? नंबर 1, मत्तय 5 आणि 48 मध्ये जसा परमेश्वर परिपूर्ण आहे तसं आम्ही परिपूर्ण असलं पाहिजेत. निव्वळ वचन वाचायचं ना ऐकायचं आणि गांभीर्य घ्यायचं नो. प्रीती काय आहे आम्हाला समजलेलं आहे, येशू काय आहे आम्हाला समजलेलं आहे, परंतु आम्ही परिपूर्ण त्या प्रीतीमध्ये आहेत का? जसा तो परिपूर्ण आहे तसे आम्ही आहेत का? आणि 6:36 काय म्हणलेलं आहे?
जसा तुमचा पिता दयाळू
पुन्हा चालू
जसा
आहे
नंतर शेवटी शेवटी संपत आले, पाठीमागून तिकडून द्या आम्हाला चालू मंडळीचं.
तुमचा परमेश्वर जगाचा निर्माण करता देव जसा परिपूर्ण आहे, जसा दयाळू आहे,
आता सध्या अंकलचं वचन चालू आहे.
तसे तुम्हीही
शाबाश, तसे तुम्हीही दयाळू आहात का? बाप रे, फार महत्वाचं आहे. निवळ प्रीती, प्रीती, प्रेम करा, प्रीती, प्रीती आणि प्रेम करा. हे प्रीती आहे, प्रीतीला लाजत नाही, प्रीती फुगत नाही, प्रीती वगैरे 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 सगळं आलं. आणि लिव्याच्या ग्रंथामध्ये, जुन्या करारामध्ये पण आम्हाला देवाचं वचन पाहायला मिळतं. जुन्या करारामध्ये लिव्याचा ग्रंथ याचा 19वा अध्याय आणि त्या ठिकाणी दुसरं वचन आहे पहा, लिव्य 19 आणि 2 मध्ये तिथे आम्हाला प्रीतीबद्दल पाहायला मिळतं आणि परिपूर्णताबद्दल आणि पवित्रतेबद्दल आम्हाला पाहायला मिळतं. लक्षात घ्या, अहो, जीवन तर कोणी जगतं हो, पशु पण जीवन जगतो, पक्षी जीवन जगतात, धार्मिक जीवन जगतात, अधार्मिक जीवन जगतात, मूर्ती पूजकही जीवन जगतात आणि नीतिमानही जीवन जगतात. का सापडतं का? लिबियाचा ग्रंथ याचा 19वा अध्याय आणि त्या ठिकाणी वचन आहे पहा, दुसरं वचन पहा. नाही सापडत, दुसरे कोणी पण पहा ना.
इस्रायलाच्या सर्व मंडळी सांगा, इस्रायलाच्या सर्व की तुम्ही पवित्र असावे, पवित्र असावे.
आ इस्रायलाच्या सर्व मंडळीला सांगा की तुम्ही, हालेलुया, इस्रायलच्या ह्या मंडळीला सांगा, तुम्ही इस्रायल मंडळी आहात, ज्यांचा बाप्तिस्मा झाला, ज्यांचं दृढीकरण झालं, जो रोज ना रोज देवाला अब्बा आणि बापा म्हणून हाक मारतो, जो प्रार्थना केल्याशिवाय अन्न खात नाही, जो प्रार्थना केल्याशिवाय प्रवास करत नाही, जो प्रार्थना केल्याशिवाय काहीच करत नाही, इस्रायल लोक त्यांना म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं परत वाचा एकदा. इस्रायल लोकांना असे सांगा,
तुम्ही पवित्र असावे,
तुम्ही पवित्र असावं.
कारण मी परमेश्वर तुमचा देव पवित्र आहे,
अरे बापरे, मी परमेश्वर तुमचा देव.
पवित्र आहे.
कठीण आहे का नाही? कठीण आहे का नाही? तुमच्या पुढे प्रश्न येईल, मी तर बाहेर खाते, गुटखा खातो, दारू पितो, शिवीगाळ करतो, उठता बसता माझ्याकडून चुका होतात, उठता बसता माझ्याकडून लबाडी होते, बरोबर आहे का नाही? प्रश्न येतोय की नाही समोर? पण वचन तर सांगते की जसं मी पवित्र आहे तसं तुम्ही पवित्र चाला. येशूची फार मोठी आज्ञा आहे, अत्यंत कठीण आज्ञा आहे. ही आज्ञेचं पालन आम्ही केलं पाहिजे. बाकीच्या आज्ञा आम्ही पाळतो. आई बापाचा सन्मान राख, चोरी करू नको, खून करू नको, व्यभिचार करू नको, ठीक आहे, आम्ही सगळं मानतो, परंतु ही आज्ञा मात्र आम्हाला कठीण आहे. बापरे, कोण हा देवासारखा इतका पवित्र कोण असू शकतो, कोण राहील? आणि वचन तर सांगतं आम्हाला की जसं परमेश्वर तुम्ही पवित्र आहे तसं तुम्ही पवित्र. प्रियांनो, प्रीती महत्वाची नाहीये, तेवढं प्रीतीमध्ये पवित्रीकरण आमचं महत्वाचं आहे, परिपक्वता आमचं महत्वाचं आहे. बरोबर आहे की नाही? अहो, एखादा लाडू बांधला आणि तो जर एखादा लाडू आम्ही तयार केला चांगला, सगळं मटेरियल टाकून, आणि त्याला जर तुम्ही व्यवस्थित जर दाबलं नाही किंवा व्यवस्थित त्याला मजबूती आली नाही, त्या लाडूला अर्थ राहील का? बरोबर आहे की नाही? एखादं घर बांधलं आणि ते जर मजबूत बांधलं नाही तर ते काही दिवसांनी पडून जाईल. मजबूती, परिपूर्णता अत्यंत महत्वाचं आहे. ते जर नाही आहे तर ते अर्थ नाही ना, मग ते ओझरती प्रीती झाली, ओझरतं प्रेम झालं.
ही एक म्हण आहे पहा, तुम्हाला माहितीये का? शाबा, टाळ्या वाजवा या मुलीसाठी. माया करायची पण कशी? फुलरून माया करायची, फुलरून, आहे की नाही? बायामध्ये उपाशीचे, मरणाची भूक लागली तिला, बरोबर आहे की नाही? प्रीती आमची परिपक्व असली पाहिजे, घट्ट असली पाहिजे, प्रेम असं घट्ट असलं पाहिजे, न बदलणार असलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? लग्नाच्या अगोदर एकमेकाला खूप हे करतात, काय म्हणतात त्याला, आश्वासन देतात आणि खूप प्रेम दाखवतात. आणि लग्न झाल्यानंतरही काही महिने किंवा काही दिवस इतकं प्रेम, बापरे बापरे, मी तुला चंद्रावर नेलं काय काय केलं, हे करेल ते करेल काय, पण तिसरा चौथा महिना चालू झाला का हातात काठी, तिच्या बी त्याच्या बी.
मोबाईल हलवू नको, मोबाईल नको हलवून बाबू राव.
ही प्रेम आहे का नाही? परिपक्वता नाही, लक्षात असू द्या. आम्हाला प्रभू येशूचं वचन सांगत आहे की तुम्ही परिपूर्ण आणि परिपक्व प्रीतीमध्ये असले पाहिजेत. नंबर 2, तुम्ही एकमेकावर दया करण्यासाठी तुम्ही दयाळू पक्के असले पाहिजेत, ढळायचं नाहीये. अजून जर वचन आपण जर पाहिले त्या ठिकाणी पवित्र बायबलमध्ये लेवीय 11:44 आणि 45 मध्ये पहा, तिथं पण देवाचं वचन आम्हाला पाहायला मिळतं. प्रीती आहे पण प्रीतीमध्ये परिपक्वता पाहिजे, परिपूर्णता पाहिजे. हॅलो, कधी कधी प्रीती स्वार्थासाठीच असते. हॅलो, वचन तर आहे प्रीती स्वार्थी करत नाही, बरोबर नाही? पण बऱ्याच प्रीतीमध्ये आमच्या स्वभावामध्ये फक्त आम्हाला स्वार्थच पाहायला मिळतो, माझंच, इतरांचं हित नाही समजत आम्हाला. काय अर्थ त्या प्रीतीला? म्हणजे ती परिपक्वता नाही. जे प्रेम जो येशू तुमच्यामध्ये आहे, जो येशू तुमच्या हृदयामध्ये अंतःकरणामध्ये आहे, तो परिपक्व नाही. लक्षात घ्या, परिपक्व नाहीये. जर मी येशूचा आहे तर माझ्यामध्ये जर येशू आहे, जर माझ्यामध्ये प्रीती आहे तर ती परिपक्व आहे का, हा प्रश्न आहे. दोन आज्ञा अत्यंत महत्त्वाचे सापडतं का?
कारण तुमचा देव व्हावे म्हणून, कारण तुमचा
आ
मी परमेश्वर तुमचा देव आहे,
देव व्हावे म्हणून.
मी परमेश्वर तुमचा देव आहे,
म्हणून आपणास पवित्र करून
म्हणून आपणास पवित्र करून पवित्र राहा, कारण मी पवित्र आहे.
पवित्र राहा, कारण मी पवित्र आहे.
किती स्पष्ट रीतीने देव मला सांगत आहे, मी जर पवित्र आहे तर तुम्ही पवित्र असला पाहिजे. म्हणजे तुमच्यामध्ये जे प्रीतीमध्ये पवित्रीकरण आहे का? खाली काय म्हटलेलं आहे?
कारण मी पवित्र आहे म्हणून तुम्ही जमिनीवर रांगत चालणाऱ्या.
कारण मी पवित्र आहे. हा बस, ओके. तर आम्हाला आज ह्या गोष्टी पाहायच्या आहेत. निव्वळ आम्ही वर वर प्रीती आम्हाला करायची नाहीये, तर अंतःकरणातून हृदयातून परिपक्वता प्रीतीमध्ये असली पाहिजे. जर ती असेल तर मात्र आम्हाला सगळ्या गोष्टी आनंदाने आणि शांतीने आम्हाला प्राप्त होणार आहे. जर माझा देव परिपूर्ण आहे तर त्या देवाला शोभणारे आम्ही असलो पाहिजे, बरोबर आहे की नाही? आई वडील असतात, आई वडिलांना शोभणारे मुलं असले पाहिजेत. आई वडील जसं वर्तन करतात चांगलं, तर मुलं देखील तसे वर्तन करणारे असले पाहिजेत, बरोबर आहे की नाही? शोभणारे असले पाहिजेत. कारण पवित्र बायबलमध्ये आम्ही जर पाहिलं, आम्ही जगामध्ये ताई इतरांपेक्षा वेगळे आहोत. आम्ही जगाशी समरूप आहोत का? जगाची मैत्री काय आहे? परमेश्वरासंग वैर, नाही का? बार, गुटखा, तंबाखू, घाणेरड्या गोष्टी, व्यभिचार, जारकर्म, चोऱ्या, लबाड्या, आतंकवाद, खून खराबी हे देवाच्या विरोधात आहे, हे समाजाच्या विरोधात आहे. आणि म्हणून जर आहे तर मात्र आम्ही त्यांच्यापासून वेगळं असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की येशू म्हणतो, तुम्ही जगाचे प्रकाश आहात. आम्ही प्रकाशाची किरण आहोत, आम्ही प्रकाशाची प्रजा आहोत. आम्ही अंधकार दूर करण्यासाठी आम्हाला देवाने निवडलेला आहे, आहे की नाही? तर आमच्यातच लय मोठा अंधकार आहे, त्याला कोण काढेल? म्हणून मत्तयच्या पुस्तकात असं म्हटलेलं आहे, प्रथम तुझ्यातला अंधार दूर कर. तो अंधार तो प्रकाश आहे का, तो प्रकाश अंधार आहे का, याची जाणीव करून घे. लक्षात घे प्रियानो. म्हणून आम्हाला परिपूर्णतेसाठी इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे, आमच्यामधला प्रकाश आम्ही समजून घेतला पाहिजे. आणि आम्ही दुसरी गोष्ट या ठिकाणी जर पाहिलं की आम्ही पृथ्वीवरचे कोण आहोत? मीठ. मीठ आहे की नाही? अरे तुम्हाला मीठ म्हणून पाठवलं जगामध्ये. मिठाचं काम काय?
खारटपणा.
नाही, खारट तर त्याचा गुणधर्म आहे. चव देणं आहे की नाही? रुचकरपणा आणणं. मग आम्ही जगामध्ये रुचकरपणा आणणारे लोक आहोत. किती जरी पानचट असेल तर त्याच्यामध्ये मीठ टाकलं तर रुचकरपणा येईल. माझी आई मला पानचट म्हणायची. मी लहान असायचो ना, ऐकत नसायचो. इयत्ता चौथी पाचवीला तिची ती शिवी असायची, लय पानचट आहे, ऐकतच नाही आणि नेहमी नेहमी तेच करतो. स्वभाव पानचट. आता आमच्यात पानचटपणा नाहीये, आहे का कोणामध्ये? नाहीये. आम्ही देवाचे रुचकर लोक आहोत. आमच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आम्ही इतरांना त्यातून गोडी देतो, रुचकरपणा देतो. म्हणून आमच्यामध्ये ते मीठ कायम असलं पाहिजे. मीठ जाऊ, मिठाचा खारटपणा गेला तर काय होतं बरं? हॅलो, पाय खाली तुडवतात, फेकून देतात, बरोबर की नाही?
फेकून देतात पायाखाली तुला.
आणि मीठ इतकं उपयोगी आहे की ते माशाला सोडू देत नाहीये, नाही का? आणि चांगल्या चांगल्या असे बॉड्या जे असतात प्रेत, त्यालाही सोडू देत नाहीत. मिठाचा हा गुणधर्म आहे आणि म्हणून आम्हाला मिठाप्रमाणे आम्हाला देवाने ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आम्ही प्रकाशाप्रमाणे आहोत. जे लोक अंधारात आहेत, वाईट व्यसनात आहेत, वाईट विचारामध्ये आहेत, वाईट घाणेरड्या गोष्टी करत आहेत, आम्ही जाऊन त्यांना सुवार्ता सांगायची आणि त्यांच्यात अंधार आम्हाला दूर काढायचा आहे. बरोबर आहे की नाही? आम्ही प्रकाशाची प्रजा आहोत. मला वाटतं योहान 8:12 मध्ये काय म्हटलेलं आहे? येशू काय म्हणतो? मी जगाचा, वाचा ना,
पुढे येशू त्यांना म्हणाला, मीच जगाचा प्रकाश आहे.
मी जगाचा प्रकाश आहे.
जो मला अनुसरतो
जो माझ्या प्रमाणे चालतो, जो माझं अनुकरण करतो, जो माझ्या वचनाचं पालन करतो, तो कधीही अंधारात चालणार नाही, तो ठेचा खाणार नाही, तो खड्ड्यात पडणार नाही, त्याचा नाश होणार नाही, त्याच्या जीवनामध्ये समस्या अपत्य कधी येणार नाही,
अंधारात चालणारच नाही. तर त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील.
तर त्याच्या जवळ जीवनाचा प्रकाश राहील. लक्षात घ्या, आमच्यामध्ये ह्या गोष्टी असल्या पाहिजे बरं का. परिपूर्णता टिकवण्यासाठी प्रीती आमच्यामध्ये आहे, पण ती प्रीती परिपूर्ण नाहीये, परिपक्व नाहीये. आणि म्हणून आमच्यावर काही काही गोष्टी अशा ओढवल्या जातात, काही काही गोष्टी आम्हाला सामोरे जावं लागतं. येशू तर आहे, प्रेम करणार आहे, येशू प्रीती आहे, मग ह्या गोष्टी आमच्या जीवनात काय येतात? कारण प्रीती परिपक्व नाही, प्रेम परिपक्व नाही, ओझरतंय, ओझरत, हवेत आहे, हवेत. येशूवरचं प्रेम हवेत आहे, परिपक्वता नाही, परिपूर्णता नाहीये. आणि म्हणून आम्हाला विचार करायचा आज की आम्ही लोकांमध्ये, जगामध्ये राहत असताना तीच प्रीती आम्हाला दाखवायची आहे, ते प्रेम आम्हाला दाखवायचं आहे. तो आमच्यातला अंधार निघून गेला पाहिजे, जे अंधार आहे त्यांना आम्हाला देवामध्ये आणायचं आहे. प्रियानो, मग तुम्ही म्हणाल की बाबा ते कसं शक्य आहे? हे देवासारखं राहणं कसं शक्य? शक्य आहे, शक्य आहे. आम्ही देवासारखं होऊ शकतो, राहू शकतो, राहू शकतो का नाही? स्वर्गात किती लोक गेले? स्वर्गात किती लोक गेले? अहो, स्वर्गरोहण किती लोकांना झालं?
दोन.
किती लोकांना मरणाचा अनुभव आलेला नाहीये? सांगा ना, किती लोक? किती लोक? हॅलो, कोण कोण? किती लोकांना मरणाचा अनुभव आलेला नाहीये? ते पण माणूसच होते, ते पण खातपीत होते, त्यांचाही जन्म आईच्या उदरातून झालेला होता, बरोबर आहे की नाही? परंतु ते खऱ्या अर्थाने परिपूर्ण प्रीती करणारे, परिपक्व प्रीतीमध्ये राहणारे अशी मंडळी होती. किती जण होते? हॅलो, तुम्ही बोलत नाही हो, बोला ना. हा, 3 जण. बर बर, मग आता कोण आहे? एक सांगा पहिला. बरोबर उत्तर आहे, 100% उत्तर बरोबर आहे.
एलिया.
एलिया, व्हेरी गुड. टाळायचे आपण, टाळायला काही पैसे लागणार नाही, काही नाही तुम्हाला. हा, अजून?
Stephen. Enoch.
Hanok. Enoch. Hanok.
बरोबर आहे का? हनोक, बरोबर आहे.
Hanok.
बर, अजून तिसरा कोण आहे?
प्रभू.
नो, मलकी सदेक, मलकी सदेक, बरोबर की नाही? हे 3 लोक यांना मरणाचा अनुभव आला नाही, अशीच्या अशी बॉडी गेलेली वर. बाप रे, किती आनंदाची गोष्ट. खरं अर्थाने आम्हाला याच्या म्हणजे खरं देवावरचं प्रेम होतं बरं का. खरं देवावरची प्रीती त्यांच्यामध्ये परिपक्व होती, खरी त्यांच्यामध्ये.